गण गण गणत बोते gajananmaharaj की जय.
मंडळी, गजानन महाराजांच्या भक्ती मार्गावर चर्चा करत असताना मित्रांनो, आपण गजानन महाराजांच्या चरित्राचं नेमकं खरं रहस्य काय आणि त्यांनी हजारो लाखो भक्तांना आपल्या दुःखातून कसं मुक्त केलं किंवा त्यांना कसे अनुभव आणि अनुभूती दिली यावर त्यांच्या चरित्रावर चर्चा करत असताना यातून नेमका खरा भक्तिमार्ग काय हे शोधण्याचा किंवा यावर चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. आणि मग गजानन महाराजांचं नेमकं खरं रहस्य त्यांच्या जन्मामध्ये नाही, तर त्यांनी जे खरं रहस्य जगासमोर आणलेलं आहे तर त्यांनी स्वतःला लपून माणसाला पुढे आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि हीच खरी संत परंपरेची ओळख असते. कारण कुठल्याही संतांनी स्वतःबद्दलची आत्मप्रौढी कधीच मिळा मिळवली नाही किंवा स्वतःबद्दलचा मोठेपणा कुठल्याच संतांनी सांगितलेला नाही आणि त्यांनी तुम्हाला आम्हाला जो काही असेल संत परंपरेतून खरा जो काही भक्तिमार्ग आहे तर तो सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण गजानन महाराजांचे चरित्र पण पूर्ण श्रद्धेने, डोळसपणाने आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि दररोज वेगवेगळ्या तथ्यावर चर्चा करत असताना गजानन विजय ग्रंथातील एक प्रसंग या ठिकाणी एक अतिशय अनुभवकारक आहे की आपण सोप्या भाषेत तो पाहणार आहोत की याच्यामध्ये जे काही आपण गजानन महाराजांच्या चरित्राविषयी जी जी काही माहिती घेत आहोत तर शेगाव हे साधं गाव, परंतु आता सध्या ते एक तीर्थ म्हणून ओळखलं जातं आणि त्या ठिकाणी जे काही तीर्थ आहे तर ते गजानन महाराज संस्थांच्या नावानं ते शेगावची ओळख झालेली आहे. आणि ही ओळख केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, केवळ देशापुरती मर्यादित नाही, तर आशिया खंडातील ते क्रमांक एकचं संस्थान आहे की आशिया खंडातीलच नव्हे तर जगातील नंबर एकचं ते संस्थान आहे. आणि त्या ठिकाणी जरी हजारो भाविक हे न श्रद्धेनं नतमस्तक होत असले तरी ती संस्थांची जी काही ओळख आहे तर ती वेगळ्या अंगाने आहे, वेगळ्या अर्थाने आहे की जगातील वेगवेगळ्या संस्थांपैकी शेगावचं जे काही गजानन महाराज संस्थान आहे तर या संस्थांच्या माध्यमातून बेचाळीसपेक्षा अधिक जास्त सेवा उपक्रम हे अतिशय सुचारू पद्धतीने चालू आहेत, सुरू आहेत आणि अनेकांना त्यांचा लाभ फायदा मिळत आहे. दुसरीकडे आपल्या सेवेच्या बाबतीत, शिस्तीच्या बाबतीत आणि स्वच्छतेच्या बाबतीत जगामध्ये या संस्थांना कुठलीही तोड नाही. एक शिस्तीचा, सेवेचा एक नवीन आदर्श या संस्थांनी निर्माण केलेला आहे आणि मग इतरांनी सुद्धा, इतर संस्थांनी सुद्धा त्याचा आदर्श घेतला तर नक्कीच हा एक समृद्धीचा मार्ग असेल. आणि मग याविषयी चर्चा करत असताना अलीकडच्या काळामध्ये किंवा काही काळ वर्षामध्ये की शेगाव संस्थानला भेट देणाऱ्यांची संख्या मोठ्या संख्येनं वाढत असताना मग त्या शेगाव संस्थांपासून प्रेरणा घेऊन अनेक गावांमध्ये रस्त्यावर गजानन महाराजांच्या प्रतिमेचे फलक उभे गेले केलेले आहेत. त्या ठिकाणी गुरुवारच्या दिवशी गजानन महाराजांची आरती केली जाते. अनेक गावांमध्ये, विदर्भामध्ये विशेषतः अनेक गावांमध्ये गजानन महाराजांची मंदिरं तयार झालेली आहेत. मात्र या मंदिराच्या माध्यमातून जो काही गजानन महाराज संस्थेचा जो काही सेवेचा आदर्श आहे, स्वच्छतेचा आदर्श आहे, शिस्तीचा आदर्श आहे, तो आदर्श आपल्या गावामध्ये दिसतो का नाही याबद्दल प्रत्येकाने आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक गावखेड्यामध्ये अनेक जण सकाळी उठल्या उठल्या मंदिरामध्ये जातात आणि मग त्याच्या हातामध्ये एक पूजेचं ताट असतं. मग मंदिरं वेगवेगळी असतील, कुठे मारुतीचं मंदिर असेल, कुठे रामाचं मंदिर असेल, गजानन महाराजाचं असेल, महादेवाचं असेल, अजून कुठलं तरी मंदिर असेल. मग त्या मंदिरात आपण श्रद्धेनं भाविक म्हणून जात असतो, आपल्या हातामध्ये पूजेचं ताट असतं. मात्र त्या मंदिराच्या वाटेवर आपल्याच गावातून आपण जात असताना रस्त्यावर इस्तेतः वाहणारं पाणी असतं. मग ते पाणी सांडणारे आपलेच कोणीतरी असतात, आपणच असतो. मग नेमकं यातून आपल्याला पाप पुण्याची जी काही संकल्पना आहे ती कुठेतरी आपण बाजूला फेकलेली असते. मग नेमकं त्याच्यातून कुणाला पाप मिळतं, कुणाला पुण्य मिळतं यावर आपल्याला बोलायचं नाही. मात्र जात असताना प्रत्येकाने जर हा विचार केला की माझं सांडपाणी रस्त्यावर येणार नाही, मी त्याच्यासाठी शोषखड्डा घेईल किंवा मी स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करील, नंतर मग मी इतरांना बदलण्याचा प्रयत्न करेल, माझ्या कुटुंबाला बदलण्याचा प्रयत्न करेल, तर आपोआप परिवर्तन होईल. हाच खरा श्रद्धेचा मार्ग आहे, हाच खरा ईश्वर भक्तीचा मार्ग आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, त्या गोष्टीची आपण टप्प्याटप्प्याने चर्चा करणार आहोत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही सूचना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय गजानन.